चंदगडी रानमेव्याला अवकाळी पावसाचा जबर फटका. फणस, आंबा, जांभूळ, करवंद यांची बाजारपेठेतील मागणी घटली. कीड, आजार आणि अपुऱ्या पुरवठ्यामुळे विक्रेते आणि पर्यटक नाराज.
चंदगड तालुक्यातील रानमेवा म्हणजे पर्यटकांसाठी एक पर्वणी असते. मात्र यंदाच्या अवकाळी पावसामुळे रानमेव्याची गोडीच कमी झाली आहे. फणस, आंबा, जांभूळ आणि करवंद यासारख्या मौल्यवान रानमेव्याला यंदा बाजारपेठेत अपेक्षित मागणी लाभली नाही. विशेषतः मे महिन्याच्या अखेरीस गोवा, बेळगाव आणि कोल्हापूर इथून विक्रेते मोठ्या प्रमाणात चंदगडी जंगलात रानमेवा खरेदीसाठी येत असतात. पण यंदा पावसामुळे ही हालचाल ठप्प झाली. पावसाळी वातावरणामुळे रानमेव्याला कीड लागण्याचा धोका वाढतो, यामुळे त्याची चव बिघडते आणि तो खाणं म्हणजे आजाराला निमंत्रण देणं ठरतं. काही दिवसांपूर्वी कापा आणि रसाळा या फणसाच्या प्रकारांना बाजारात 100 ते 200 रुपये दर मिळत होता. तोच फणस 500 रुपयांना मोठ्या शहरात विकला जात होता. मात्र सध्या मागणीच घटल्यानं विक्रेत्यांचं मोठं नुकसान होत आहे. जंगलात करवंदाची जाळी बहरली असली तरी पावसामुळं त्यात बारीक कीड लागण्याची शक्यता आहे. जांभूळ तर औषधी गुणधर्मासाठी प्रसिद्ध असलं तरी झाडावर चढून ती तोडणं पावसात फारच धोकादायक आहे. त्यामुळं रानमेव्याच्या संकलनावर थेट परिणाम झालाय. हेरे परिसरातील रानमेवा विक्रेते आणि स्थानिक शेतकरी या परिस्थितीमुळे हवालदिल झालेत. यावर्षी पर्यटकांनाही रानमेव्याचा अपेक्षित आनंद मिळाला नाही, याचं दुःख सर्वत्र व्यक्त होत आहे. चंदगड तालुक्यातील रानमेवा हा केवळ निसर्गाची देणगी नसून स्थानिक अर्थव्यवस्थेचा महत्त्वाचा भाग आहे, ज्यावर यंदा अवकाळी पावसानं गंभीर परिणाम केलाय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.